नमस्कार मंडळी, आपल्या प्रत्येक सणामध्ये गोडाचा पदार्थ तर असतोच, पण त्यातही पुरणपोळी म्हटलं की विशेष. आजी पणजीकडून तर तुम्ही ऐकलेलंच असेल की पुरणपोळी ही नखाने तुटल्या गेली पाहिजे. म्हणजे मग त्यासाठी नेमकं पुरण कसं शिजवायचं, कणिक कशी मळून ठेवायची आणि किती वेळ मुरायला ठेवायची, पुरणपोळी कशी भाजायची, अगदी टिपसहित आजची ही डिटेल रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. म्हणजे नवशिकेसुद्धा पहिल्याच प्रयत्नात छान टम्म फुगलेली अशी पुरणपोळी तयार करतील. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण आता सर्वात आधी कणिक मळून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल पुरण शिजायला टाकायचं राहिलं आणि एकदम कणिकच मळून ठेवायची, तर हो, आपल्याला कणिक ही छान अर्धा तास ही मुरायला ठेवायची आहे. इथे मी दीड ते 1.75 प्याला एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ छान आपलं मैदा चाळायच्या चाळणीने दोनदा चाळून घेतलेलं आहे. आता याच प्याल्याने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. म्हणजे जे नवशिके असतील त्यांना मी अगदी अचूक प्रमाण इथे सांगितलेलं आहे की ते पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट ही अशी पुरणपोळी तयार करतील. आता इथे बघा, जे आपलं गव्हाचं पीठ आहे ते छान असं बारीक आहे. इथे मैद्याचा अजिबातही मी वापर करणार नाही. तर आता इथे आपण ज्या प्याल्याने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे म्हणजेच कणिक, तर त्यानेच आपण एक पेला एवढं पाणी घेतलेलं आहे इथं. त्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकून घेणार आहोत आपण आणि एक चमचा तेल टाकणार आहोत. इथे आपण हळदसुद्धा घालणार आहोत, म्हणजे पुरणपोळीला छान रंग येतो. तर इथे हलकीशी आता रंगासाठी मी हळद घातलेली आहे. तर ती छान आता सगळं टाकलेलं साहित्य मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि आता या पाण्याने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आता इथे पाण्याचं प्रमाण अचूक सांगितलेलं आहे, पण एखाद्या वेळी एखाद्या गव्हाला कमी अधिक पाणी लागू शकतं, म्हणजे गव्हाच्या पिठाला. तर आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पूर्ण पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं टाकायचं, कणिक मळून घ्यायची आणि गरजेनुसार पाणी इथे टाकत जायचं. तर बघा आता इथे मी कणिक छान अशी आधीच जास्त सैलसर नाही मळून घ्यायची, कारण जे पहिल्यांदाच करणारे असतील त्यांनी जर सैलसर अशी कणिक मळून ठेवली, कारण ही मुरायलासुद्धा ठेवायची आहे आपल्याला आणि त्यामुळे मी आणखीनही कणिक ही आपली सैलसर होते. तर बघा आता ही छान असं मी जे कणिक आहे ते मळून घेत आहे. आता आपल्या जे पाणी घेतलेलं होतं त्यातलं बघा आता थोडंसं पाणी राहिलेलं आहे, ते आता सगळं पाणी मी इथे टाकून घेणार आहे. म्हणजे एक पेला पाण्याचं प्रमाण अचूक होतं आपल्यासाठी. तर बघा हे एकदा परत छान अशी आता मळून घेणार आहे मी. आणि आता आपल्याला अशा प्रकारे 2-3 वेळा हिला असं आपटायचं आहे आणि आता आपण हिला मुरण्यासाठी किमान अर्धा तास तरी ठेवूयात, म्हणजे छान त्यामुळे कणिकमध्ये एक लवचिकपणा आणि एक छान कणिक आपली लांबल्या जाते. तर बघा आता कणिक तर मुरण्यासाठी ठेवलेली आहे. आता त्याच पेल्याने आपण इथे चणा डाळ घेणार आहोत. तर इथे एक पेला एवढी चणा डाळ मी घेतलेली आहे. विदाऊट पॉलिश ही चणा डाळ आहे. त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि छान स्वच्छ अशी 2 पाण्याने ही डाळ मी धुवून घेणार आहे. डाळीला पावडर नसल्यामुळे इथे 2 पाण्यानेच धुणार आहे, कारण डाळ ही घरचीच तयार केलेली असल्यामुळे. तर हाताने चोळून ही छान अशी बघा धुवून घेणार आहे मी. आता यातलंही पाणी मी टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा यामध्ये दुसरं पाणी टाकून घेणार आहे आणि हे पाणीसुद्धा मी टाकून घेणार आहे यातलं. आता ही डाळ आपण धुवून बाजूला ठेवणार आहोत, पण डाळ मुरायला आपल्याला ठेवायची नाही. आपण ही डायरेक्टच अशी शिजायला टाकणार आहोत, कारण मुरायला आपण जर ठेवली तर ते पुरण तेवढं खायला चांगलं लागत नाही. तर बघा आता इथे मी कुकरमध्ये 3 पेले एवढं पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे आपल्या एक पेला डाळीसाठी 3 पेले पाण्याचं प्रमाणसुद्धा अचूक आहे. तर एखाद्या डाळीलाही पाणी कमी अधिक लागू शकतं बरं. आता इथे आपण पाणी छान असं गरम होऊ देणार आहोत. तर बघा आता पाणी छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपण चमचाभर तेल घालणार आहोत आणि अगदी चुटकीभर एवढं मीठ घालणार आहोत. पाणी छान असं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये डाळ टाकायची. तर आता पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये सर्व डाळ मी टाकून घेते आणि कुकरच्या 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर झाकण बंद करूया. 4 शिट्ट्यांमध्ये डाळ ही चांगली शिजली जाते. आता आपण कुकर थंड झाल्यानंतरच चेक करूया. तर बघा इथे 4 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर आता कुकर उघडून बघूया. तर आपण जे इथे पाण्याचं प्रमाण टाकलेलं होतं डाळीमध्ये डाळ शिजण्यासाठी, तर ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. आपलं 3 प्याले जे पाणी टाकलेलं होतं त्यामध्ये आपली डाळ बघा किती छान अशी शिजल्या गेलेली आहे. आता डाळ चेक करूया. तर अशी लोण्यासारखी आपली डाळ शिजल्या गेलेली आहे. जर तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही एखादा प्याला पाणी आणखीनही वाढवू शकता. आता ही डाळ आपल्याला चाळणीवर टाकून घ्यायची आहे आणि चाळणीवर किमान 5 मिनिटं तरी ही डाळ आपल्याला अशीच ठेवायची आहे, म्हणजे यामध्ये जे जास्तीचं पाणी असेल ते पूर्ण पाणी निघून जाईल. तर आता जे खाली पाणी आपल्या राहतं त्यामध्ये तुम्ही कटाची आमटीही करू शकता, पण इथे मला करायची नसल्यामुळे मी ते बाजूला ठेवून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला गरम असतानाच बारीक करून घ्यायची आहे. आता आपण एक प्याला घेणार आहोत आणि प्याल्याने ही डाळ पूर्ण बारीक करून घेणार आहोत. तर डाळ छान शिजलेली असल्यामुळे आपली लगेचच ही डाळ बारीक होते, त्याला जास्त असा वेळ लागत नाही. त्यासाठी डाळ केव्हाही छान अशी शिजवून घ्यायची. तर हे पुरण पूर्ण बघा मी चाळणीवर बारीक करून घेते.
आता नंतर आपण हे तयार पूर्ण झालेलं पुरण शिजायला सुद्धा टाकणार आहोत. म्हणजेच यामध्ये जो गूळ आपण टाकणार आहोत त्याचा आपण म्हणजे ते पाकाचं पुरण तयार करणार आहोत. तर बघा हे पूर्ण माझं बारीक करून झालेलं आहे आणि आता हे पूर्ण जास्तीचं जे राहिलेलं आहे ते आता आपण इथे वापरणार नाही आहोत. तर आता हे पुरण तयार जे झालेलं आहे ते आता एका जाड तळाच्या कढईमध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता हे पुरण आपण जेव्हा गूळ टाकणार आहोत तर ते पूर्ण पातळ होणार आहे आणि हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी केव्हाही जाड तळाची अशी कढई वापरायची. आता इथे मी एक पेला चना डाळीसाठी 1.25 पेला एवढं गूळ घेतलेला आहे आणि इथं यामध्ये आता इलायची पूडसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. आता सर्व छान असं आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता गूळ वितळायला जसजशी सुरुवात होईल तसतसं हे पूर्ण पुरण एकदम सैलसर होईल. तर आता हे पुरण छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची आच आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर आता अधूनमधून आपल्याला याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुरणाला चकाकी येण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ इथे टाकलेला आहे, तो म्हणजे साजूक तूप. तर हे तूप इथे आपण टाकलेलं आहे, यामुळे तुमचं हे पुरण जे आहे त्याला अशी एक चकाकी येणार आहे आणि पुरण राहिलं तुमचं दोनही दिवस तरी पुरण वरून असं कडक पडणार नाही, त्यासाठी यामध्ये तूप आवर्जून घाला. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे म्हणजे जसजसं घट्ट व्हायला सुरुवात होईल तेव्हा तुम्हाला त्याकडे जास्त लक्ष द्यावं लागेल. तर आता इथे बघा पुरणाला हळूहळू चकाकी यायला सुरुवात झालेली आहे आणि आता हे पूर्ण गूळ वितळल्यामुळे बघा किती सैलसर असं झालेलं आहे. तर आता हे जसजसं आता हा गूळ याचा पाक तयार होईल तसतसं यामध्ये घट्टपणा यायला सुरुवात होईल. तर आता बघा इथे हे फक्त आपल्याला तळाला लागू द्यायचं नाही, तर अजिबातही बघा मी तळाला लागू दिलेला नाही, अधूनमधून याला चमचा असा देतच राहायचं. आता चमचा असा उभा करून बघितला तर तो उभा राहत नाही, म्हणजे अजूनही पुरण आपलं शिजवायचं आहे आपल्याला. आणि नंतर थोडं घट्ट झाल्यानंतर परत एकदा चमचा आपण उभा करूया. जेव्हा उभा राहील तेव्हा समजायचं पुरण आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. तर बघा चमचा उभा राहत आहे म्हणजे पुरण परफेक्ट तयार झालेलं आहे, कारण थंड झाल्यानंतर ते अजूनही घट्ट होईल. त्या थंड होण्यासाठी मी एका ताटामध्ये हे पसरवून घेतलेलं आहे. आणि आता बघा आपलं जे कणिक आपण मळून ठेवलेली होती ती सुद्धा बघून घेऊया. तर इथे कणिकमध्ये बघा आपण मुरायला ठेवल्यामुळे एक छान असा कणिक लांबल्या जाते आपली. तर बघा मी तुम्हाला दाखवते की किती आपल्या कणकीमध्ये चिकटावा तयार झालेला आहे. आता एक ट्रिक सांगते आणखीनही कणिक छान लांबण्यासाठी. त्यावर थोडं हलकंसं पीठ भुरभुरायचं आणि एक चमचा तेल टाकायचं. यामुळे जेव्हा तुम्ही पुरणपोळी लाटायला घ्याल तेव्हा ती पुरणपोळी छान अशी लांबली जाते, त्यातलं कुठूनही पुरण बाहेर पडत नाही किंवा तिच्या कडाही चिरल्या जात नाही. आता हाताला थोडं तेल लावून घेतलं आणि ही जी आपली कणिक होती ती एकदा परत आपण 2-3 मिनटं मळून घेणार आहोत. आता पूर्ण ही कणिक आपण मळून घेतल्यानंतर याच्या पोळ्या तयार करायला घेणार आहोत. आता पोळ्या करतानाही आपण एक ट्रिक इथे करणार आहोत, म्हणजे ज्या आपल्या पोळ्या पिठूळ होतात त्या न होण्यासाठी. त्याआधी बघूया, इथे तवा आपण घेणार आहोत, लोखंडीच तवा आहे, त्याला थोडं तेल लावणार आहोत आणि तो गरम होण्यासाठी ठेवणार आहोत. कारण पहिलीच इथे पुरणपोळी तुम्ही जर तव्यावर टाकली तर ते चिटकून बसेल, त्याला ते चिटकून बसू नये त्यासाठी याला तेल लावायचं आहे आपल्याला. आता तवा गरम होण्यासाठी ठेवणार आहे आणि इथे पोळपाट जो आपण घेणार आहोत त्याला बघा बऱ्याच ठिकाणी याचा कापडही बांधला जातो किंवा असा कागदही घेतला जातो लाटायसाठी. तसं न करता याला एक पॉलिथिन आपण लावणार आहोत. तर ही बघा दोन्ही हिच्या साईड मी कट करून घेतलेले आहेत आणि याच्या मधात आपल्याला हा पोळपाट ठेवायचा आहे आणि उलटा करून हा मागून आपल्याला रबर बँडनी बांधून घ्यायचा आहे. तर हा अशा प्रकारे पूर्ण गोळा करायचा खालून आणि हा आपल्याला रबर बँडनी बांधायचा आहे. असं केल्यामुळे पुरणपोळी छान पातळ अशी लाटता येते तुम्हाला. आता बघा मी रबर बँडनी बांधून घेत आहे. मोठी पॉलिथिन घ्यायची म्हणजे छान व्यवस्थित असं बांधलं जातं. आणि नंतर मग आपण यावर पुरणपोळी लाटूया. तर पुरणपोळी तुमची अजिबातही पिठूळ होणार नाही. तर बघा ही अशा प्रकारे आपला पोळपाट तयार झालेला आहे. आता आपण कणकेचा जेवढा पाहिजे तुम्हाला गोळा तेवढा गोळा काढून घ्यायचा आणि नंतर मग त्याची पोळीही तुम्हाला तयार करून दाखवते. तर आधी आपलं पुरणसुद्धा आपण बघूया किती छान असं तयार झालेलं आहे. याचा गोळाही तुम्हाला हातावर एक मी दाखवते. म्हणजे असे गोळे सगळे तयार करून घेतले की आपल्या पुरणपोळ्या आपल्या लाटायला आपल्याला सोपी पडतं. तर बघा चकाकीही तुम्हाला जवळून दाखवते आणि रंगही बघा किती छान पुरणाला आलेला आहे. अजिबातही हळदचा किंवा रंगाचा वापर केलेला नाही. आता इथे आपल्याला पाहिजे तेवढा कणकेचा आपण गोळा काढून घेणार आहोत. तर माझ्या पोळ्या ह्या मोठ्याच असतात त्यामुळे मी मला पाहिजे तेवढा गोळा काढून घेणार आहे. तुम्ही छोट्याही इथे पुरणपोळ्या केल्या तरीही चालतील. तर बघा गोळा भरपूर असा नाही घेणार, थोडासाच इथे घेणार आहे आणि जास्तीचा जर वाटला तर तो आपण नंतर काढून घ्यायचा. पिठामध्ये थोडा हा बुडवून घ्यायचा आहे आपल्याला आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता याची खोलगट अशी वाटी आपल्याला तयार करायची आहे. तर बघा आता इथे हा असा मी कणकेचा गोळा आणि हा पुरणाचा गोळा घेतलेला आहे. आता दोन्हीही मिळून आपल्याला छान पुरणपोळी तयार करायची आहे. त्याआधी बघा वाटी तयार करून घेऊया आपण. आता वाटी येत नसेल तर तुम्ही पुरीच्या आकाराच्या एवढी पुरी जरी लाटून घेतली तरीही चालेल. नंतर त्यामध्ये पुरण भरायचं. तर असं हे खोलगट भाग करताना अंगठ्यांनी आपल्याला वरच्या कडा बारीक करायच्या आहेत, पण मध्यभागी आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. त्यामुळे मग पुरणपोळीचा खालचा जो भाग असते तो पातळ होणार नाही, एकसारखी दोन्हीही भाग तयार होतील. आता यामध्ये बघा हा गोळा आपल्याला बसवायचा आहे. बघा गोळा केवढा मोठा घेतलेला आहे पुरणाचा. आता हळूवारपणे आपल्याला दोन्ही अंगठ्यांनी जे आपण वाटी तयार केलेली आहे तिच्या कडा आपल्याला वर लोटायच्या आहेत आणि पुरण आतमध्ये लोटायचं आहे. असं केल्यामुळे पुरण व्यवस्थित असं छान आपल्या या वाटीमध्ये बसल्या जातं आणि पुरणपोळीच्याही छान कडेपर्यंत पुरण जातं. वरचा भाग हळूहळू वर नेत जायचा आणि हाताने बंद करायचा. कुठेही तो उघडा नसावा, कारण तो जर उघडा राहिला तर पुरणपोळी फाटू शकते आणि जास्तीचा जर वाटत असेल तर काढून घ्यायचा. पण इथे माझा गोळा हा परफेक्ट असल्यामुळे काढायचं कामही पडलं नाही. आता याला पूर्ण पीठ लावल्यानंतर हा गोळा हातावर असा तयार करून घ्यायचा, म्हणजे पुरण एकसारखं कडेपर्यंत जातं. आणि हा तयार केल्यानंतर आता पोळपाटावर आपल्याला पीठ न टाकता हीच बघा आपण पिठामध्ये छान अशी बुडवून घेणार आहोत. आणि लाटण्याने आपल्याला मध्यभागी जास्त न लाटता याच्या कडा लाटून घ्यायच्या आहेत. अशा कडा लाटल्यामुळे पुरणपोळी आपली आकार तर घेतेच, शिवाय ती एकसारखी अशीही तयार होते, कुठे जाड कुठे बारीक अशी होणार नाही. तर आता ही बघा मी हळूवारपणे मागे लोटत आहे पुरणपोळी आणि ती अजिबातही या कागदाला चिपकल्या जात नाही. तर ही बघा, आणि पिठाचा सुद्धा इथे बघू शकता तुम्ही किती कमी वापर केलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला पुरणपोळी करताना पिठाचा कमी वापर करायचा, त्यामुळे पुरणपोळी कडक होत नाही. तर बघा आतमधलं जे पुरण आहे ते आपल्याला दिसत आहे, म्हणजे आपली जी पुरणपोळी आहे छान पातळ अशी तयार झालेली आहे. आणि ही अशीच पुरणपोळी आता आपण तयार केल्यानंतर ती भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण तवासुद्धा आधीच गरम होण्यासाठी ठेवलेला होता. आता पुरणपोळी भाजत असताना आपल्याला इथे गॅसची जी आच आहे ती मोठीच ठेवायची आहे. आणि बघा जास्तीचं पीठ इथे काढायची गरजसुद्धा पडली नाही. आता पलटवून घेत असताना कॅमेरा बंद होता, त्यामुळे क्षमा असावी. तर बघा आता ही पुरणपोळी मी पलटवून घेतलेली आहे. आता याला एकदमच आपल्याला टाकताना बरोबर तूप किंवा तेल लावायचं नाही. आता ही पलटवून घ्यायची आहे आपल्याला आणि नंतर याला आपण तूप लावणार आहोत. तर बघा आता ही आपण दोन्ही बाजू छान अशा खमंग भाजून घ्यायच्या आहेत आणि त्यावर असे छान सोनेरी डाग पडू द्यायचे आहेत. तर आता बघा आपली पुरणपोळी हळूहळू फुगायला सुरुवात झालेली आहे. तर परत एकदा मी यावर तूप टाकून घेते आणि कडेने जिथे कुठे तूप नाही तिथे मी परत एकदा हे तूप लावून घेणार आहे. तूप जितकं चांगलं पुरणपोळीला असेल तितकी छान आपली नरम पुरणपोळी राहते. तर बघा किती छान टम्म अशी आपली पुरणपोळी फुगल्या गेलेली आहे. तर अशाच प्रकारे बघा आपल्या सर्वच पोळ्या आपल्याला तयार करायच्या आहेत. आता ही पुरणपोळी आपली छान अशी भाजून झालेली आहे. कढाई छान अशा उलटण्याने दाबून घ्यायच्या, म्हणजे छान भाजल्या जातात.
आणि बघा किती छान रंग देखील पुरणपोळीला आपल्या आलेला आहे. तर बघा जास्तही कडक अशी करायची नाही पुरणपोळी आपल्याला, नाहीतर ती जसजसा वेळ जातो मग ती कडक व्हायला सुरुवात होते. तर ही काढून घेऊया पुरणपोळी. आणखीनही तुम्हाला एक पुरणपोळी मी परत करून दाखवते. तर बघा या गोळ्याची मी अशी वाटी तयार केलेली आहे आणि यामध्ये सुद्धा आपण जसा आधी गोळा भरून घेतलेला होता तसा गोळा भरून घेणार आहे. तर बघा इथेही पुरण भरपूर असं मी घेतलेलं आहे आणि हे पुरण आपल्याला जर हाताला चिटकत असेल तर थोडं पीठ लावून घ्यायचं. आणि परत एकदा तुम्हाला करून दाखवते मी. हे आतपर्यंत आपल्याला छान लोटत न्यायचं आहे पुरण आणि जी कणिक आहे तिच्या कडा अंगठ्याने वर लोटायच्या आहेत. असं केल्यामुळे बघा पुरण छान असं एकसारखं भरल्या जातं. आणि हे जे पुरण आपण तयार केलेलं आहे पाकाचं, तर हे पुरण म्हणजे कसं की पुरणपोळीमध्ये तर बऱ्याचदा काय होतं, पुरण भरल्या जातं, पण ती पोळी थंड झाल्यानंतर पुरणसुद्धा पूर्ण कोरडं कोरडं होतं. तर ते हे पुरण होत नाही अजिबातही कोरडं, म्हणजे ते पुरणपोळीला असं पकडून ठेवतं आतमध्येही, त्यासाठी पुरणपोळी ही नरम राहते. तर अशा पद्धतीचं हे पुरण नक्की तुम्ही करून बघा आणि चवीतही फरक काय पडतो तेही मला कमेंट करायला विसरू नका. तर बघा ही असं करून परत पुरणपोळी मी तयार म्हणजे लाटण्यासाठी गोळा तयार केलेला आहे. आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे, मी जसा आधी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे. आणि बघा ही पोळी कितीही तुम्ही पातळ करत नेली तरीही ती अजिबातही या कागदाला चिटकल्या जात नाही आणि तुम्हाला जास्तीचं पीठही वापरावं लागत नाही. म्हणजे एकदा तुम्ही पीठ लावलं की परत इथे तुम्हाला पिठाचा हात घ्यावा लागत नाही. तर इथे बघा किती अगदी सोपी पद्धत तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि बघा याच्या कडा मी परत एकदा लाटत आहे. पुरणपोळ्या मी मोठ्या करत असल्यामुळे तुम्ही इथे छोट्यासुद्धा करू शकता. माझ्या पोळ्यांचा आकार मोठा असतो त्यासाठी इथे मी मोठ्या केलेल्या आहेत. बघा छान अशा कडासुद्धा मी लाटून घेतलेल्या आहेत. आणि आता ही आपण पुरणपोळी भाजून घेणार आहोत. तर बघा आता आपण परत ही तव्यावर टाकून घेणार आहोत. आणि असं बघा पुरणपोळी अगदी सहज आपल्या कागदाच्या वेगळी होते. तर आता ही सुद्धा पोळी बघा, यालाही जास्तीचं पीठ नाही माझ्या. आता ही अधूनमधून आपल्याला अशी छान भाजून घ्यायची आहे आलटून पालटून, आणि अधूनमधून आपल्याला यावर तूप सोडत राहायचं आहे. तर बघा आता ही आपली जी पुरणपोळी आहे ती सुद्धा खमंग भाजून घेऊया. तर मंडळी तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला नक्की पुरणपोळी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करायला विसरू नका. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला मात्र विसरू नका.
बघा आता ही पुरणपोळी आपली छान अशी फुगलेली आहे. म्हणजे जसजसे तुम्ही याला तूप लावाल तसतशी पुरणपोळी ही टम्म फुगायला सुरुवात होते. आणि हिचे वरचे बघा जो पुरणपोळीचा पापुद्रा असतो तो किती पातळ दिसत आहे. म्हणजे त्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की ही किती पातळ अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. तर बघा ही पुरणपोळीसुद्धा आपली छान अशी फुगलेली आहे. अशाच प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या तयार करून घेणार आहे. म्हणजे आपल्या सर्वच पुरणपोळ्या इथे छान अशा फुगल्या गेलेल्या आहेत आणि पातळ अशा पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर आता ही सुद्धा पुरणपोळी आपण घडी घालून घेणार आहोत आणि पुरणसुद्धा तुम्हाला दाखवते मी किती छान कडेपर्यंत गेलेलं आहे. तर आपण आणखी परत अशा छान छान रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.